तर आम्ही आलेलो आहोत आता जेजुरी येथे आणि होळीला येथेच नमस्कार वगैरे केला, कारण संध्याकाळी ज्यावेळेस होळी जाळली जाते आम्ही त्यावेळेस आता गाडीत होतो. तर जेजुरीचं इथून मेन एंट्रेस आहे, हा ज्या हा मेन रोड आहे, इथूनच इथूनच हा जो रोड जातोय तो मध्ये मंदिरापर्यंत जो आहे तो ह्याच रोडाने पुढे पायी जावं लागतं. म्हणजे गाडीसुद्धा जाते, पण जास्त करून जर पौर्णिमा असेल, रविवार असेल तर त्या दिवशी गर्दी असते. पण ह्या रस्त्याने आता आम्ही सकाळी ज्यावेळेस दर्शनाला येणार आहोत तर मागच्या बाजूला गाडी लावणार आणि मग इकडूनच पायी पायी जाणार. आणि इथे जे आहे होळी ज्या ठिकाणी जाळली आहे त्याच्या मागे उघडा मारुती असं म्हणून मारुतीचं मंदिर आहे. तर होलिकेचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही यांचे मित्र आहेत तर त्यांच्या घरी रात्री थांबणार आहोत. जेवण वगैरे तिथंच आहे. शिवमला ज्यूस प्यायचं होतं म्हणून ज्यूसच्या ठिकाणी थांबलेलो आहोत. कसला ज्यूस पितोय शिवम? ज्यूस कोणतं पितोय?
Mango.
Mango juice.